पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरच्या मेडिकव्हर हॉस्पिटल येथे नेक्स्ट जनरेशन नेत्ररोग विभाग सुरू करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञान, प्रगत उपकरणे आणि अनुभवी तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून हा विभाग कार्यान्वित करण्यात आला असून यामुळे नवी मुंबई आणि परिसरातील रुग्णांना जागतिक दर्जाच्या नेत्रसेवा एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. कशामुळे होतात? मोबाईलमुळे जास्त होतात की अन्य काही कारणं आहेत?
मोबाईल आजकाल तुम्हाला माहिती आहे, मोबाईल फार कॉमन गोष्ट झालेली आहे. ओके, मोबाईल नुसतं फोन बोलण्यासाठी नाही यूज करत लोक. It is a mean of communication, it is a mean of knowing the outside world. तर मोबाईल युसेज आजच्या जमान्यामध्ये खूप जास्त यूज झालेला आहे आणि मोबाईल युसेजमुळे ना ड्राय आईज होतात. ओके, लहान मुलांनी जर जास्त वेळ मोबाईल यूज केला तर त्यांना मायोपिया किंवा मायनस नंबर येणे हे होतं. अडल्ट्स जे असतात, बहुतेक कामं लोकांचे लॅपटॉप किंवा मोबाईलवर असतात. त्या कंडिशनला ना आपण डिजिटल I strain असं म्हणतो. तर जेव्हा मोबाईल आपण जास्त वेळ यूज करतो तेव्हा त्याच्यातले काही रेज एमिट होतात जे आपल्या डोळ्याला हार्मफुल असतात. सर्वप्रथम तर त्याच्यामुळे ड्राय आईज होतात, ज्याच्यातून ते जे युव्ही रेज निघतात त्याच्यामुळे आपलं जे शरीरातलं मेलेटोनिन आहे ते डिस्टर्ब होतं आणि आपली स्लीप कमी होते. म्हणून आम्ही पेशंटला युजली सांगतो की एक तासापूर्वी, झोपण्याच्या एक तासापूर्वी मोबाईल युसेज करू नका, कारण it disturb your sleep. Mobile जेव्हा आपण कंटिन्युअस बघतो तेव्हा आपली ब्लिंकिंग रेट कमी होते. आपल्या डोळ्याची ब्लिंकिंग आपल्याला लक्षात येत नाही, आपण बघत राहतो, आपली ब्लिंकिंग रेट कमी होते मोबाईल बघण्यामुळे. जेव्हा आपली ब्लिंकिंग कमी होते ना, ते कारण होतं ड्राय आईजसाठी. ओके, तर हे एक आहे. प्लस जेव्हा आपण मोबाईल बघतो, एक पर्टिक्युलर पोझिशनला आपण बघतो, आपले मानेचे आजार विकार वाढतात त्यांनी. तुम्ही नोटीस केलं असेल, जास्त वेळ जर मोबाईल तुम्ही बघितला की तुमची मान दुखायला लागते. सो ते भरपूर त्याचे वाईटच इफेक्ट आहेत. ऑब्व्हियसली मोबाईल आहे, आजच्या जमान्यामध्ये we have to use it, पण त्याचे साईड इफेक्ट सुद्धा खूप आहेत. Starting from the eyes, brain, मान, सगळे अवयव अफेक्ट होतात. प्लस तुमची थिंकिंग क्लाउडिंग होऊन जातं. You are not aware of the surroundings when you are using the mobile phone. तर हो, खूप सारे त्याचे साईड इफेक्ट्स आहेत. ते लिमिटेड प्रमाणात यूज करावं म्हणून आम्ही ऑफ्थॅल्मॉलॉजी वर्ल्ड वाईड एक रूल बनवला आहे, 20-20-20 रूल. तो रूल असा आहे की दर 20 मिनिटांनी कमीत कमी 20 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आणि 20 फीट दूर बघायचं. हा रूल आहे. हा जर रूल तुम्ही फॉलो केला तर ड्राय आईज तुम्हाला नाही होणार किंवा कमी प्रमाणात होतील. ओके, आणि दुसरी गोष्ट लहान मुलांचं मी एकदा सांगते. लहान आजकाल काय झालंय, आफ्टर कोविड लहान मुलांचं प्रमाण वाढलंय मोबाईल युसेज, कारण का शाळा तेव्हा बंद होत्या, तेव्हा मोबाईलवर अभ्यास यायचा, लॅपटॉपवर अभ्यास यायचा. त्यामुळे आता मी जे ओपीडीमध्ये बघते, इतके लहान मुलं येतात विथ मायनस नंबर त्यांना लागतो. पेरेंट्स सांगतात दिवसभर मोबाईलवर असतो, अभ्यासच त्याचा मोबाईलवर असतो. इव्हन माझ्याकडे असे पण पेशंट आलेले आहेत की जे चेस खेळायला जातात, तर त्यांचं ट्रेनिंग सुद्धा आजकाल मोबाईलवर होतं. असे पण पेशंट आहेत, काही लहान मुलं आहेत की त्यांना मायनस नंबर लागतो. मी त्या पेरेंट्सला हेच सांगू इच्छिते की प्लीज तुम्ही मोबाईल युसेज कमी करा आपल्या मुलांना, ते त्यांचा मायनस नंबर वाढवतात आणि अडल्टसाठी पण एक डिस्टर्बन्स असतं फॉर ड्राय आईज. तर डेफिनेटली मोबाईलचा वाईट म्हणजे हे आहे, ते लिमिटेड प्रमाणात आपण यूज करा.
एक अभी ठंडी की सीजन में ही क्यों ऑप्थेल्मोलॉजी डिपार्टमेंट लॉन्च करने का सोचा? ठंडी के सीजन में ड्राइनेस की इफेक्ट ज़्यादा हो जाती है. सो वो स्पेशल मैसेज पब्लिक के लिए भी होता है कि जब ठंड की सीजन होती है तब आपकी आंख ड्राई हो जाती है ज़्यादा. कभी भी जो मोबाइल उपयोग है वो सब तो ठीक है, मगर आपको हाइड्रेटेड रहना जरूरी हो जाता है. ठंड में वैसे भी पानी की प्यास कम लगती है, लोग कम पानी पीते हैं, उसकी वजह से काफ़ी ज़्यादा प्रॉब्लम्स होते हैं, पर ड्राइनेस का प्रॉब्लम्स ज़्यादा होता है. सो एक मैसेज पब्लिक के लिए भी रहता है.
पहले टीव्ही देखते थे तो घर वाले बोलते थे 5 फीट के वापरले.
चष्मा, हो, चष्मा असा आहे की ज्या पेशंटला सपोज चष्माच नाहीये आणि तो मोबाईल किंवा लॅपटॉपवर काम करतोय, 10-10, 12-12 घंटे काम करतोय पण आणि तो पेशंट माझ्याकडे येतो की मला ड्राय आईज झाली, मी काय करू, मी काय कसं मला स्वतःला वाचवू? एक तर मी त्याला तो रूल सांगते 20-20-20, प्लस मी त्याला प्लेनो ग्लासेस देते जे युव्ही ब्लॉकिंग असतात किंवा अँटी रिफ्लेक्टिव्ह कोटिंग ग्लासेस असतात. तर त्यांनी काय होतं, ते जी रेज आहे ना ती डायरेक्टली डोळ्यापर्यंत येत नाही, ती ब्लॉक होते UV block glasses किंवा अँटी रिफ्लेक्टिव्ह कोटिंग ग्लासेसनी ती ब्लॉक होते आणि त्या पेशंटला रिलीफ मिळतं. प्लस जेव्हा पण आपण बाहेर जातो, म्हणजे उन्हात वगैरे, तेव्हा आपण ते ग्लेअर्स वगैरे वापरू शकतो. त्यांनी पण ड्राय आईज होण्याची चान्सेस कमी होतात, कारण का डस्ट वगैरे असते, काही लोकांना एलर्जी होते, त्यांनी पण काही लोकांना ड्राय आईज होतं. तर असे व्हेरियस मल्टिपल फॅक्टर्स आहेत. एकच मोबाईल किंवा लॅपटॉप नाही, बाकीचे पण various environment factors, dust factors, जसं मी सांगितलं ऑटो इम्युन कंडिशन, त्याच्यामध्ये पण होतं. तर असे बरेच फॅक्टर्स आहे. आम्ही ते व्यवस्थित क्लासिफाय करतो पेशंटला आणि मग त्या हिशोबाने त्यांना तशी ट्रीटमेंट दिली जाते.
पनवेलमध्ये पाहिलं तर पूर्वी फक्त हळदीपूरकर म्हणजे लक्ष्मी इन्स्टिट्यूट हेच लोकांना माहिती होतं आणि मोतीबिंदू हा एकच आजार माहिती होता, परंतु आता मल्टिपल आजार झालेले डोळ्यांचे. तर नागरिकांनी आपल्याच हॉस्पिटलला काय यावं, नागरिकांचा यात काय फायदा होईल?
हा, तर असं आहे सर की जे हे हॉस्पिटल आहे ना, हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. तर इथे हेल्थ चेकअपमध्ये आपण ड्राय आईज तर बघतोच, नॉर्मल ओपीडीमध्ये दुसरे पण काही विकार घेऊन काही पेशंट येतात, जसं काही स्क्विंट आहे किंवा लहान मुलांना चष्म्याचा नंबर आहे किंवा काही मोठ्या लोकांना कधी कधी कंजंक्टिव्हायटिस होतं किंवा लेक्रायमल ग्लँड जी आपली इथे अश्रूची पिशवी असते त्याचं इन्फेक्शन होतं. आणि कारण हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, इथे खूप प्रमाणामध्ये head injury patient, road traffic accident patient, blunt trauma patient, facial injury म्हणजे त्यांना ऍक्सिडेंटमध्ये मारला गेला, अशा पेशंटला डोळ्याची इंजुरी होते, त्यांना ब्लॅक I होतो, त्याची पण ट्रीटमेंट इथे केली जाते, जी मेडिकल मॅनेजमेंट ट्रीटमेंट आहे, डोळा लाल होणे, ते सगळे ट्रीटमेंट इथे केली जाते. पण जर आतापर्यंत माझ्या सर्व्हिसमध्ये 2 इयर्समध्ये आतापर्यंत कुठल्याही कॉर्नियल टेअर आली नाहीये, म्हणजे जो समोरचा पडदा फाटण्याची एकही केस आली नाहीये. जी केस आहे ती इधर ऑर्बिटल फ्रॅक्चर्स किंवा अशी केस आलेली आहे जी आपले जे प्लॅस्टिक सर्जन आहे किंवा मॅक्झिलोफेशियल सर्जन आहे ते टेक केअर करतात आणि त्याची जी मेडिकल मॅनेजमेंट आहे ब्लॅक आयची ती एफिशियंटली आम्ही केलेली आहे. तर ते सगळं कव्हर होतं. आणि तुमचा प्रश्न असा होता की फक्त मोतीबिंदूच आहे का, बाकीचं काय आहे? तर मी तुम्हाला एक सांगते, एक काचबिंदू म्हणून असतो ज्याला आपण ग्लॉकोमा म्हणतो. तर जर पहिलं cataract is the leading cause of blindness, the glaucoma is the second leading cause of blindness and it is also known as the silent killer. So when you say it is a silent killer, म्हणजे सुरुवातीला पेशंट्सला अजिबात काही कळत नाही की आपल्याला ग्लॉकोमा झालेला आहे. तो बघत राहतो, बघत राहतो आणि जेव्हा शेवटची स्टेज येते जी ती पेशंटची विजन आहे ना अशी आजूबाजूने कमी व्हायला लागते आणि शेवटी पेशंटला फक्त पिनहोल किंवा तसं दिसतं आणि पण तोपर्यंत पूर्ण लेट झालेलं असतं. म्हणून आपण सांगतो की रेग्युलर स्क्रीनिंग करा दर 6 महिन्याने, दर वर्षाने. स्पेशली डायबिटिक, बीपी पेशंट ह्यांच्यामध्ये ग्लॉकोमा लवकर येतो. जर अनुवांशिक असेल, आई वडिलांना असेल, आजी आजोबांना असेल, भाऊ बहिणींना असेल, अशा पेशंटला पण ग्लॉकोमा स्क्रीन करणं फार गरजेचं आहे. कधी कधी ते पिकअप सुद्धा होत नाही, ऑप्टिक नर्वमध्ये ते पिकअप सुद्धा होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला वेगळ्या टेस्ट लागतात. HVF म्हणजे हम्फ्री व्हिज्युअल फील्ड अनालायझर किंवा पेरिमेट्री म्हणतो त्याला, ते पण आता आमच्या डिपार्टमेंटमध्ये येणार आहे. OCT optic nerve ते पण आमच्या डिपार्टमेंटमध्ये येणार आहे. म्हणजे एकंदरीत जो पेशंट मिस व्हायचे पहिले, ज्यांना कळायचं नाही की ऑप्टिक नर्व हेड नुसतं बघून, ते पेशंट सुद्धा आता will be taken care of. So you can imagine the amount of patient catchment आम्ही किती करतोय by bringing this state of the art technology at Medicover.
अंदाजे
तो देखिए, पहली बात तो टाइम जो रहता है वो डिपेंड करता है पेशेंट की सिवियरिटी में हमारे पास आया है. मोतियाबिंद ऐसा भी होता है जिसको हम बोलते हैं आप 6 महीने बाद आके दिखाइए, बट कुछ कुछ स्टेज में मोतियाबिंद ऐसा भी होता है जब हम बोलते हैं आप जितना जल्दी कराएंगे उतना बेटर है, because कभी कभी लेट स्टेजेस में मोतिया आंख में फट भी सकता है. अगर मोतिया फट जाए तो बहुत कॉम्प्लिकेटेड सर्जरी होती है. ऐसा नहीं कि मैनेज नहीं होता, we can do, but वो फिर लेट स्टेज हो जाता है. सो हम हर एक को नहीं बोल सकते, जैसे आपने बोला कि क्या टाइम ड्यूरेशन है, मैं नहीं बोल सकती कि ये पेशेंट को 6 महीने के बाद भी कर सकती हूँ. So we call patients frequently. एक बार मोतिया आ जाता है और because of some reason patient अभी नहीं ऑपरेट कर रहा, तो हम पेशेंट को फ्रीक्वेंटली बुलाते हैं ताकि लेट होने से पहले हम पेशेंट को बता दें कि आपको अभी करा लेना चाहिए, अभी और डिले मत कीजिए, है ना. और अभी आप लेटेस्ट टेक्नोलॉजी में आ रहे हैं. See, experience of doctor matters. इधर हम जो सर्जन है, हम दोनों सीनियर ऑप्थेल्मोलॉजिस्ट हैं. We have a huge vast experience both in cataract, retina and glaucoma, as madam is glaucoma. So that is very important. Experience एक सर्जिकल फील्ड में सबसे ज्यादा इंपॉर्टेंट होता है because we have seen variety of cases. So there are doctors who do all kind of surgeries, but when experience adds on, it makes lots of difference when we deliver the results. So इसीलिए yes, this latest along with the good surgical team is very important.
माझा प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. मोतीबिंदू नंतर काचबिंदू होण्याचे चान्सेस किती वर्षानंतर असतात?
असं होत नाही सर. मोतीबिंदू म्हणजे सफेद कॅटरॅक्ट, ओके, जे वयोमानानुसार सगळ्यांना होणार आहे. असे काही कंडिशन असतात ज्याच्यामध्ये पोटात सुद्धा लहान बाळाला मोतीबिंदू होतो, ती वेगळी गोष्ट. काही मुलं जन्मता आल्यावर एखाद दोन वर्षांनी मोतीबिंदू त्यांना होतो, त्यांना आपण म्हणतो डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट किंवा पिडियाट्रिक कॅटरॅक्ट, ती वेगळी गोष्ट आहे. आणि जो म्हातारपणाचा कॅटरॅक्ट आहे, जो सगळ्यांना होणार आहे आफ्टर मोस्टली 50 इयर्स, तर तो एक असा आजार नाही आहे, तो एक नॉर्मल फिजिओलॉजिकल प्रोसेस आहे जी सगळ्यांना जावी लागते. जशी आपले केस पांढरे होतात, तसे आपली डोळ्यातली जी क्रिस्टलाइन लेन्स असते, जी पहिले एकदम क्लिअर असते, ती वयोमानानुसार ती हळूहळू क्लाउडी होत जाते. त्याला आपण म्हणतो कॅटरॅक्ट किंवा सफेद मोतियाबिंद. जे तुम्ही म्हणताय काच बिंदू, हा एक वेगळा प्रकार आहे सर. काच बिंदू म्हणजे ग्लॉकोमा. त्याच्यामध्ये कसं आहे, it does not depend upon age. काही लोकांना, काही लहान मुलांना जन्मताच काचबिंदू असतो, त्याला म्हणतात कंजेनायटल ग्लॉकोमा. काही लोकांना यंग वयामध्ये काचबिंदू होतो, काही लोकांना ओल्ड एज मध्ये काचबिंदू होतो. पण मोतियाबिंदू म्हणजे सफेद कॅटरॅक्ट आणि हा जो ग्लॉकोमा आहे, हे they are not related. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जो काचबिंदूची शक्यता कधी वाढते? Number 1, old age. Okay, होऊ शकतं की काही पेशंटला कॅटरॅक्ट आणि काचबिंदू एक साथ आहे, हे पण होऊ शकतं. दुसरी गोष्ट, त्याचं फॅमिली हिस्ट्री, जसं मी पहिले बोलली, फॅमिलीमध्ये कोणाला तरी आहे. तिसरी, त्याला डायबिटीज आहे, त्याला बीपी आहे, स्मोकर आहे, अल्कोहोल आहे, तर अशी ट्रॉमा लागलाय त्याच्या डोळ्याला, म्हणजे कधी अगोदर बॉल लागलाय, कोणी काही बॅट मारली, अशा पेशंट्सला ना ते आतले जे स्ट्रक्चर्स असतात ना, ते थोडे डॅमेज होतात. त्यावेळेला ते लक्षात येत नाही, त्यावेळेला व्यवस्थित ट्रीटमेंट होत नाही. मग काही वर्षांनी अचानक एके दिवशी त्यांना कळतं, अरे, माझी ऑप्टिक नर्व डॅमेज झाली. त्यांना हळू कमी कमी दिसायला लागतं किंवा रेग्युलर चेकअपमध्ये त्यांचं प्रेशर वाढलेलं असतं किंवा ते आपण त्यांना अँगल स्ट्रक्चर म्हणतो, जे डोळ्यात असतं, ते आपल्याला गोनिओस्कोपीमध्ये कळतं, ते ब्लॉक असतं. तर अशा व्हेरियस फॅक्टर्स आहेत. आणि तुमचा एक पॉईंट व्हॅलिड आहे सर, की कॅटरॅक्ट पेशंटला नंतर किती दिवसांनी ग्लॉकोमा होतं किंवा कॅटरॅक्ट सर्जरी नंतर किती दिवसांनी ग्लॉकोमा होतो. हो, कधी कधी काही कॅटरॅक्ट सर्जरीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होतात ज्याच्यामध्ये प्रेशर वाढतं. ओके, असे पण काही कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये प्रेशर वाढतं. ते युव्हीआयटिक पेशंट असतात, म्हणजे डोळ्यात आयरिस जे असतं, आयरिस स्ट्रक्चर, त्याचं इन्फ्लेमेशन झाल्यावर त्याला युव्हीआयटिस म्हणतात. आणि अशी केसेस असतात, त्याला कॉम्प्लिकेटेड कॅटरॅक्ट म्हणतात. अशा पेशंट्समध्ये आयओपी राईज वाढतं. इव्हन ट्रॉमा केसेस, जर ट्रॉमॅटिक कॅटरॅक्ट असेल आणि आपण त्याला ऑपरेट केलं, अशा पेशंटमध्ये पण आयओपी राईज होतं. तर ते ट्रान्झिएंट असतं किंवा थोड्या वेळासाठी असतं आणि that can be manage, ते काय परमनंट नसतं. तर ते जे transient rise of intraocular pressure आपण त्याला म्हणतो, त्याला काच बिंदू तेवढ्या तात्पुरत्या वेळात असतं ते, पण गोळ्यांनी, औषधांनी, व्यवस्थित फॉलोअप केअरनी ते कमी होऊन जातं. So it is not a permanent.
आहे.
That answer.
Madam, लहान मुलांमध्ये आता चष्म्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. काही मुलं असे असतात, त्यांना चष्मा पण केअर करणं तेवढं म्हणजे सोपं जात नाही. आणि दुसरी गोष्ट, लेन्स आहे, तर लेन्स पण त्यांना वापरण्यासाठी थोडं कठीण जातं. मग त्याच्या व्यतिरिक्त दुसरे काही ऑप्शन किंवा उपाय आहे का लहान मुलांसाठी?
मॅडम, असं आहे की जेव्हा लहान मुलांना कॅटरॅक्ट डेव्हलप होतो, धरून चला एका डोळ्यामध्ये त्याला कॅटरॅक्ट आहे किंवा एका डोळ्यामध्ये त्याला स्क्विंट आहे, तर तो डोळा जो असतो ना, तो व्यवस्थित स्टिम्युलेट होत नाही, त्याचा रेटिना स्टिम्युलेट होत नाही. का? कारण तो व्यवस्थित लाईट रेज रिसिव्हच करत नाही त्याच्या मागच्या पडद्यावर. आणि मग असा डोळा हळूहळू अँब्लायोपिक आहे किंवा त्याला आपण लेझी I म्हणतो, तर ते होऊ नये म्हणून आम्ही युजली स्कूल स्क्रीनिंग वगैरे करतो की त्या पेशंटला कॅच करून त्यांना लवकरात लवकर चष्मा देणे किंवा जे त्यांचं आहे त्यांना पॅचिंग पण आम्ही देतो. पॅचिंग म्हणजे सपोज हा डोळा अम्ब्लायोपिक आहे किंवा लेझी आहे, मग ह्या डोळ्याला एक तास किंवा दिवसातून एक तास किंवा 2 तास आपण पॅच करतो आणि ह्या डोळ्याला, सॉरी, तो नॉर्मल डोळा आहे तो पॅच करतो आणि जो लेझी आहे त्याला प्रवृत्त करतो बघण्यासाठी. सो ती एक आहे अम्ब्लायोपिया ट्रीटमेंट. आणि जो तुम्ही क्वेश्चन विचारला की काही पेशंट जो लहान मुलं चष्मा घालत नाही किंवा लेन्स घालत नाही, त्याला मॅडम काहीच हे नाहीये. They have to wear the glasses, otherwise they will not their retina will not get stimulated. म्हणून आम्ही काय करतो, पेशंटला ना एनकरेज करतो लहान मुलांना, त्यांना फंकी ग्लासेस देतो, कलर्ड ग्लासेस देतो, त्यांना काही रिवॉर्ड देतो, त्यांचे रेग्युलर फॉलोअप घेतो, त्यांच्याशी गोड बोलून, कारण ते उत्तर पण देत नाही, काही दिसतंय काही नाही दिसत. मग त्यांच्यात आम्ही सब्जेक्टिव्ह रिफ्रॅक्शन करतो, कारण कधी कधी लहान मुलं मुली असतात, ते सांगत पण नाही, त्यांना दिसत असेल तरी सांगत नाही. मग आम्ही काय करतो, त्यांना डायलेट करतो, म्हणजे जी छोटीशी बाहुली असते त्याला मोठी करतो ड्रॉप घालून आणि त्यांना बोलवतो. त्याला आम्ही डायलेटेड रेटिनोस्कोपी करतो त्या पेशंटमध्ये आणि सब्जेक्टिव्ह रिफ्रॅक्शन देतो. म्हणजे सब्जेक्टिव्हली आम्ही काचा घालून बघतो की ह्या पेशंटचा काय नंबर असू शकतो आणि मग पुन्हा एकदा पेशंटला बोलून पोस्ट मिड्रियाटिक टेस्ट करतो त्यांच्यावर आणि लगभग जो त्यांना नंबर आहे तो त्यांना आम्ही देतो. पण पेशंटला without glasses you cannot manage, कारण का तो रेटिना स्टिम्युलेट झालाच पाहिजे. तो जर वेळेत स्टिम्युलेट नाही झाला, त्याचं वय पण अराउंड 8 इयर्स, 10 इयर्स किंवा त्याच्या अगोदरपर्यंत तो स्टिम्युलेट झाला पाहिजे, नाहीतर तो डोळा पुढे जाऊन निकामी होतो, लेझी I म्हणतात त्याला. So you have to stimulate the retina. There is no other option other than spectacles. So you have to wear the spectacles, encourage the children. Social stigma असतो, पेरेंट्स आम्हाला येऊन सांगतात की सोशल स्टिग्मा आहे, त्याला मुलं चिडवतात शाळेत. These all things are there, but we have to encourage the patient. We have to explain to the parents that तो डोळा should be stimulated either by wearing spectacles, patching, normal डोळा पॅच करून त्या डोळ्याला प्रवृत्त करतात and this is how at least दोन लाईनी जरी त्याच्या वाढल्या विजन चार्टवर, तो it is an achievement.
लहान वयामध्ये मुलांना, म्हणजे लहान वयामध्ये मुलांना चष्मा लागतो, मग ते त्यांना एवढ्या लहान वयामध्ये मी चष्मा लावतोय, मग ते मला बरोबर वाटत नाहीये, लोक हे सगळं त्यांच्यामध्ये एक मानसिकता असते, मग ते लावण्यासाठी
ऑफ्थेल्मोलॉजी ट्रीटमेंट्स इंश्योरेंस में उपलब्ध होती है। गवर्नमेंट में सेंट्रल गवर्नमेंट कर्मचारियों जो उनको ट्रीटमेंट्स दी जा सकती है। गवर्नमेंट्स के रेट के हिसाब से मेडिकवर हॉस्पिटल्स चार्ज करता है और उनको रियम्बर्समेंट्स में मिल सकता है। MPKY में भी ट्रीटमेंट्स उपलब्ध होती है, तो उनमें भी लोग जो CGHS rates के ऊपर जो ट्रीटमेंट्स लेना चाहते हैं, वो भी मेडिकवर हॉस्पिटल्स में, तो सभी वर्गों के लिए ये ट्रीटमेंट्स उपलब्ध की जाती है। And
Yes. Sure. मी हे सांगत होते की डायग्नोसिस, जे डोळ्याची बिमारी जी आहे ते वेळेत निदान करणं फार गरजेचं आहे. लहान मुलांपासून मी आताच तुम्हाला सांगितलं की लहान मुलांचा पडदा, रेटिना स्टिम्युलेट करणं फार गरजेचं असतं. जर त्यांचा रेटिना वेळेत स्टिम्युलेट झाला नाही कुठल्याही कारणाने, भले त्याला मार लागला असेल, डोळा तेढा झाला असेल किंवा त्याच्यात मोतीबिंदू असेल, लहान असेल, कधी कधी वरची जी आपली आयलिड असते ती पण खाली पडलेली असते, त्याला आपण टोसिस म्हणतो, त्याच्यामुळे पण लाईट एंटर होत नाही त्या प्युपिलमध्ये आणि तो रेटिनाला स्टिम्युलेट होत नाही. असे सगळे कंडिशन्स वेळेत डायग्नोज करणं गरजेचं आहे to prevent amblyopia or lazy eye in small children. तर ते वेळेत करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, सफेद मोतिया. जो नॉर्मल मोतियाबिंद असतो, काही वर्ष, 10 वर्ष पण लागतात काही डेव्हलप व्हायला, म्हणजे वाढायला, पण काही जे असतात खूप फास्ट वाढतात, स्पेशली इंजुरी रिलेटेड, कोणाला मार लागला असेल, त्याला ट्रॉमॅटिक कॅटरॅक्ट म्हणतो. ते काढणं गरजेचं आहे, नाही तर पुढे जाऊन प्रेशर वाढू शकतं त्या डोळ्याचं. आणि किंवा तो काही मोतीबिंदू असे पण असतात जे आतल्या आत फाटू शकतात, तर ते पण लवकर करण्यात त्यांचं फार इम्पॉर्टंट आहे की ते वेळेत ऑपरेट केलं जाईल. आणि ग्लॉकोमा तर मी तुम्हाला सांगितलंच की glaucoma early diagnosis is very important, कारण का जी नजर ग्लॉकोमामुळे ऑलरेडी गेलेली आहे ती परत कधीच येत नाही. त्यामुळे आपल्याला जी नजर वाचली आहे ती पुढे जाऊन तेवढीच राहावी शेवटपर्यंत, हा एम असतो. त्याच्यामुळे ते पण डायग्नोज करणं फार गरजेचं आहे. तर हे जे थोडक्यात मी सांगितलं की निदान वेळेत करणं फार गरजेचं आहे फॉर
मेडिक्लेम सुविधा उपलब्ध आहे?
हाँ, मेडिक्लेम सुविधा.
हो, मेडिक्लेम सुविधा.
मॅम, लहान मुलांमध्ये जसं तुम्ही सांगताय की हे प्रकार म्हणजे स्क्रीनिंग टाईममुळे होत आहे की लहान मुलांना जास्त सोशल मीडिया किंवा स्क्रीन टाईम, त्यामुळे हे आजार जास्त होत आहेत की त्यांना काही असं वेगळं रिझन आहे?
स्क्रीन टाइम तर वाढलेलाच आहे लहान मुलांचा, कारण का सगळा अभ्यासक्रम हा मोबाईलवर येतोय, त्यामुळे स्क्रीन टाइम मुलांचा वाढलेला आहे. त्याच्यामुळे दोन गोष्टी होतात. एक तर मुलांचा नंबर वाढलेला आहे, दुसरी गोष्ट मुलांना ड्राय आईज होत आहेत, तिसरी गोष्ट मुलं बाहेर प्रवृत्त होत नाहीयेत खेळायला, त्यांना adequate amount of vitamin D मिळत नाहीये, त्यांची ओव्हरऑल ग्रोथ होत नाहीये. आणि सायन्स म्हणतं की 2 तास तरी लहान मुलांनी बाहेर खेळावं, कारण जी सनलाईट असते ना ती फार इम्पॉर्टंट असते, not only for the body but also for the eyes. त्याच्यामुळे मायोपियाचे चान्सेस वाढण्याचे कमी होतात, म्हणजे मायनस नंबर वाढण्याचे जे चान्सेस असतात ते फार कमी होतात due to the sunlight. So हे फार इम्पॉर्टंट आहे. हे आम्ही बोर्डच लावून ठेवलेलं आहे आमच्या डिपार्टमेंटमध्ये. जे कोणी पेरेंट्स येतात त्यांना आम्ही तो बोर्ड वाचायला लावतो. पेरेंट्स त्याचा फोटो पण घेतात, आम्ही म्हणतो फोटो पण घ्या. So this is very important in the early stages की 2 तास बाहेर सनलाईट घेणं फार गरजेचं आहे.
ओके, हे आहे.
कारण तुम्ही नेक्स्ट जनरेशन जसं लिहिलेलं आहे, next generation of course social मीडियाशी कनेक्टेडच आहे. ते जसे त्यांना मोबाईलशिवाय ते स्टॉप होत असेल, ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट.
Correct.
पॅरेंट्सला काय मेसेज द्याल तुम्ही मेडिकल?
मला पेरेंट्सला हाच एक मेसेज द्यावा इच्छितो की अभ्यासक्रम आहे, ठीक आहे, पण तुम्ही नियंत्रण ठेवा मुलांवर. लहान मुलांना मोबाईल बरोबर एकटं सोडू नका. जे काय त्यांचा मोबाईलचा अभ्यासक्रम आहे, तुम्ही त्याच्यावर नियंत्रण ठेवा आणि वेळेमध्ये तो मोबाईल त्यांच्याकडून काढून घ्या. त्याचं डिस्टन्स पण तुम्ही थोडंसं दूर ठेवा, थोडंसं आय लेवलच्या खाली ठेवा. कारण का जर आपण वर बघितलं ना, तर आपले डोळे उघडे राहतात आणि वर बघितल्यामुळे ते ड्राय आईज वाढतात. त्यामुळे लॅपटॉप किंवा स्क्रीन नेहमी थोडीशी आय लेवलच्या खाली ठेवावी, सो that आपले डोळे असे प्रवृत्त खाली होतात आणि ड्राय आईजचं प्रमाण कमी होतं. प्लस ब्लिंकिंग, त्यांना नियमित सांगायला पाहिजे की वेळोवेळी तुम्ही ब्लिंक करा. आपण एकदा बघत राहतो डिजिटल स्क्रीन, तर आपण ब्लिंक करायला विसरतो, त्याच्यामुळे पण ड्राय आईज होतात. तर वेळोवेळी ब्लिंक करणे, वेळोवेळी उठून जाणे, 20-20-20 रूल फॉलो करणे आणि नियंत्रित त्यांना अभ्यासक्रम आपल्या सुपरविजन खालीच त्यांना देणे, हे सांगू इच्छिते मी पेरेंट्सला.
जनतेला मिळणार आहे. एकूणच काय आनंद व्यक्त कराल आणि जनतेला काय आनंद कराल?
मेडिकवर हॉस्पिटल्स आज advanced next generation ophthalmology department launch कर रहा है. वो डिपार्टमेंट है जिसमें न कि खाली कैटरेक्ट ऑपरेशंस की सुविधा, बट उसके अलावा ग्लोकोमा, स्क्विंट सर्जरीज, जो बच्चों में आईज टेढ़ी हो जाना, वो जन्मजात प्रॉब्लम, कॉन्जेनाइटल प्रॉब्लम्स, काफ़ी सारे ट्रीटमेंट्स को मेडिकल के अलावा सर्जिकल भी ट्रीटमेंट देना जरूरी है. तो ये मेडिकवर हॉस्पिटल्स का कमिटमेंट है कि next generation ophthalmology department with the expertise of both the doctors available in the department जो प्रोवाइड करेंगे ये सारी treatment under one roof with the multi disciplinary approach. जो जो अलग अलग स्पेशलिटीज की रिक्वायरमेंट रहती है, उसके साथ में दोनों ophthalmologist will work together and deliver the ophthalmology department.
नेत्ररोग की
और क्या कहेंगे कि सर, कैसे ये जो एज ग्रुप है, जो ये सारे प्रॉब्लम्स आपको तो उसके लिए क्या फैसिलिटीज आप मेडिकल से दे रहे हैं और मेडिकल हॉस्पिटल में उसके चार्जेस और कैसे रहेंगे?
So medical department ophthalmology department के अंतर्गत होना और अभी आगे चल के नेक्स्ट जनरेशन के अंदर सर्जिकल डिपार्टमेंट का लॉन्च करना, जिसके साथ में laser treatment related instrument add करना, high end advanced microscope add करना एंड उसके साथ में रह के ऑप्थल्मोलॉजी डिपार्टमेंट्स को एक अलग अलग लेवल का ट्रीटमेंट्स प्रोवाइड करने के लिए सक्षम बनाने का कमिटमेंट है मेडिकवर हॉस्पिटल्स का. एंड बच्चों से लेके बड़े तक, जिसमें उनकी ट्रीटमेंट्स जो भी कैटरेक्ट रिलेटेड से लेके ग्लोकोमा एंड सारी अदर रिलेटेड ट्रीटमेंट्स देना इस डिपार्टमेंट का मेन रहेगा.
ट्रीटमेंट प्राइसिंग डायग्नोसिस से लेके सर्जरीज तक के. तो जनरली ग्लोकोमा डायग्नोस करने के लिए, उसमें इंजेक्शंस देने के लिए तकरीबन 2000 से लेके 10,000 तक की डायग्नोसिस ट्रीटमेंट्स रहेगी. सर्जिकल के अंदर तकरीबन छोटे मोटे ऑपरेशंस, जो नॉर्मल ऑपरेशंस करते हैं, वो 10-12 थाउजेंड, जहाँ पे कहीं कॉर्निया में दिक्कत आनी, उसके अंदर स्टिचेस लेने का, वो 10,000 से मध्ये it goes to somewhere around 35 to 40,000 where cataract operations is open can be done. Squint surgeries में भी काफी सारे वेरिएंट्स होते हैं, कौन से प्रकार की सर्जरी देनी है उसके हिसाब से पेशेंट्स को ट्रीटमेंट दी जाती है.
बट Just आप क्या बताएंगे कि ऑपरेशन और इससे रिलेटेड आप क्या जानकारी अपनी
Almost everything. सो देखिए, अभी बच्चों से रिलेटेड सब कुछ कवर हो गया है, सो मैं बड़ों की बात करूंगी. यहाँ पे हम लोगों को दो चीज बहुत इम्पोर्टेंट है. एक तो anyone who is plus 40 should get a eye checkup done once in a year. ये जस्ट ऐसे ही नहीं कि क्योंकि आपका कॉर्पोरेट ऑफिस आपको भेज रहा है इसीलिए, it's because 40 के बाद इतनी सारी आई रिलेटेड डिजीजेस हैं which can happen and which can go asymptomatic. Patient को पता भी नहीं चलेगा उनको ये प्रॉब्लम है. एज I said, मेरे पास 30-32 इयर्स के पेशेंट आते हैं जो कि डायबिटिक रेटिनोपैथी होती है, उनको पर्दे में ब्लीडिंग हो रही है, पर्दा खिंच रहा है, and they didn't even know that they have diabetes. So this is the importance of eye checkup, diabetic retinopathy checkup. Squints जैसे, वो भी मेनली बच्चों में ही होता है, लेकिन स्क्विंट रिलेटेड पेशेंट को स्क्विंटिंग हो रही है, उसका रीजन एम्ब्लायोपिया होता है, उसको पैचिंग ट्रीटमेंट देके उसका सर्जिकल ट्रीटमेंट करके ऑब्वियसली बहुत इंपॉर्टेंट है टाइम पे करना. And then you said that कि regarding surgeries, so surgeries right from cataract surgeries, as we mentioned, we have phacoemulsification, where we are providing the latest sutureless and stitchless surgeries. यहाँ पे पेशेंट को बिना इंजेक्शन के सिर्फ ड्रॉप से ऑपरेशन करके latest advance multifocal, monofocal lenses डाले जाएंगे.
Without
Of course.